नमस्कार, समर्थ डेव्हलपर्समध्ये आपले स्वागत आहे. Mumbai, ठाणे, पुणे, नाशिकसारख्या शहरांच्या विकासामुळे आणि सोशल मीडिया टेक्नॉलॉजीमुळे आज मानव म्हणतोय वेळ नाही मला. 12 जणांचा परिवार 2 जणांवर आला तरी मानव म्हणतोय वेळ नाही मला. 4-8 दिवसांनी मिळणारा निरोप आता 4 सेकंदमध्ये मिळतोय तरी मानव म्हणतोय वेळ नाही मला. वर्ष लागायचे दूरच्या माणसाचा चेहरा पाहायला जो आता सेकंदात दिसतोय तरी मानव म्हणतोय वेळ नाही मला. Mumbai नाशिक 12 तासांचा प्रवास 4 तासावर आला तरी मानव म्हणतोय हां, बरोबर समजलात. आणि आता Mumbai कसारा खर्डीचा प्रवास 40 मिनिटांवर आला. आता तरी आपण म्हणू नका वेळ नाही मला. आजच उठा आणि व्हिजिट करून गुंतवणूक करा समर्थ डेव्हलपर्सच्या निसर्गदाता प्रोजेक्टमध्ये, कारण वेस्टर्नवरून घोडबंदर रोड मार्गे ठाण्यात येण्यास 1 ते 1.5 तास लागतात, तर वेस्टर्नवरून पवई मार्गेही 1 ते 1.5 तासाचा प्रवास होत आहे. त्याकरिता आज MMRDAने ट्विन टनेल प्रोजेक्ट आणला आहे, ज्यामुळे आपण पोहोचणार ठाण्यात अवघ्या 10 मिनिटांमध्ये. मित्रांनो, फार महत्त्वाची बातमी आहे आपणाकरिता, ज्याच्यामुळे आज आपल्याचा प्रवास फार लवकरात लवकर होणार आहे. वेस्टर्नवरून ठाण्यामध्ये यायला अवघे 10 मिनिटं या ठाणे बोरिवली भुयारी मार्गामध्ये. त्यासाठी आज MMRDAने हा जो प्रकल्प सुरू केला आहे त्यामुळे आपण त्वरित पोहोचणार आहोत Mumbai नाशिक हायवेच्या ह्या घोडबंदर रोडच्या ठाणे माजिवडा एरियात, जिथून आपण नाशिकसाठी जो प्रवास करतो Mumbai नाशिक हायवेवरून, इथून आपल्याला पुढे 10 मिनिटं लागणार आहेत. जो Mumbai नागपूर समृद्धी हायवे सुरू केलाय त्याकरिता पोहोचण्यासाठी इथून जो शांग्रीला रिसॉर्ट आहे या रिसॉर्टपासून आपल्याला मित्रांनो अवघी 10 मिनिटं लागतात ठाण्यापासून शांग्रीला रिसॉर्टला पोहोचायला. म्हणजे आपले 20 मिनिटं आतापर्यंत कव्हर झालेली आहेत. आणि आपण जसेही नागपूर हायवेला कनेक्ट होतो, राईट घेऊन शांग्रीला रिसॉर्टच्या इथून Mumbai नाशिक हायवे आपण सोडतो आणि जेव्हा आपण हा राईट घेतो तेव्हा आपण पोहोचतो नागपूर समृद्धी हायवेवर. नागपूर समृद्धी हायवेवर पोहोचल्यावरती आपल्याला समृद्धी हायवेला 10 मिनिटं फक्त लागतात शहापूरला पोहोचण्याकरिता. बघा, फार जबरदस्त डेव्हलपमेंट आजच्या ह्या दिवसांमध्ये चालू आहे आणि येणाऱ्या फ्युचरमध्ये या सगळ्या डेव्हलपमेंटचा फायदा आपल्याला इन्व्हेस्टमेंटमध्ये केल्यानंतर, प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर पुढे जाऊन याचा खूप सारा लाभ होणार आहे. त्याकरिता समर्थ डेव्हलपर्सने निसर्गदाता हा प्रोजेक्ट आपल्याकरिता लॉन्च केलेला आहे. या 10 मिनिटांमध्ये तुम्ही शहापूरला पोचताय एकदम सुरळीत. मित्रांनो, जसे तुम्ही शहापूरला पोचलात का अवघ्या पुढच्या 10 मिनिटांमध्ये समर्थ डेव्हलपर्स घेऊन आले आहेत 750 स्क्वेअर फीटचा 2 BHK bungalow तयार करून आणि 2000 स्क्वेअर फीटच्या जागेसहित, त्यातही स्विमिंग पूल फ्री व फुल्ली फर्निश असा तयार करून मिळणारा बंगलो पॅकेज आपणास मिळत आहे अवघ्या आणि अवघ्या 15 लाख रुपयामध्ये. तर मित्रांनो, पाहूया हा बंगलो कशा पद्धतीने डिझाईन केलेला आहे आणि कशा पद्धतीने बांधलेला आहे. तर पाहू शकता मित्रांनो, हा 2 BHK 750 square फीटचा बंगलो आहे, ज्याच्यामध्ये ही त्याची फ्रंट एंट्री आहे, जी क्लायंटच्या कस्टमाइज पद्धतीने केलेली आहे. हे सुंदरसं त्याचा हॉल आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. सुंदर पद्धतीने वरती फॉल सिलिंग वगैरे सुद्धा केलेली आहे. हा त्यांचा किचन आहे, तर आपणासही अशा पद्धतीने फुली रेडी किचन आपणास करून दिला जाणार आहे. त्याचबरोबर हा एक मास्टर बेडरूम दिलेला आहे, ज्याच्यामध्ये वॉशरूम अटॅच असणार आहे. तसेच आपण पाहू शकता समोरच्या साईडला एक कॉमन बेडरूम सुद्धा दिलेला आहे. तर वेल डिझाईन आणि चांगल्या कलर कॉम्बिनेशनमध्ये हा 2 BHK bungalow आपणास मिळत आहे अवघ्या 15 लाखात, तेही 2 गुंठ्याच्या जागेसहित. तर मित्रांनो, लवकरात लवकर आमच्या सेल्स पर्सनला कॉन्टॅक्ट करा आणि आपण आपल्या व्हिजिटसाठी तयारी करा आणि पुन्हा म्हणू नका मला वेळ नाही, कारण आत्ता जर आपली वेळ गेली तर शायद ही ऑफरसुद्धा तुमच्या हातातून निघून जाईल. तर त्वरित आमच्या सेल्स पर्सनला कॉन्टॅक्ट करा आणि आपला बंगलो पॅकेज फार कमी दरात आपणास जो मिळत आहे तो बुक करा. बुकिंग करण्यासाठीही कंपनीने आपणास भरपूर सारे ऑप्शन दिलेले आहेत, पेमेंट प्लॅन्स दिलेले आहेत, ते जाणून घ्या आमच्या सेल्स पर्सनकडून. धन्यवाद. समर्थ डेव्हलपर्स.